बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजच्या भव्य संत्रा प्रक्रिया उद्योगचा उद्घाटन सोहळा दिनांक दहा मार्च रोजी सोनाळा येथील बोरखेड रोड येथे आज रोजी पार पडला. अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजचे संस्थापक सुनील शेळके, दिशा महिला बचत गट बुलढाणा जिल्ह्याच्या संस्थापिका जयश्रीताई शेळके व सोनाळा येथील सर्व संत्रा उत्पादक शेतकरी यांच्या उपस्थितीत हा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा परिसरात संत्र्याचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते, परंतु या मालावर प्रक्रिया होत नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. परंतु या ठिकाणी संत्रा प्रक्रिया उद्योग सुरू झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होऊन रोजगारांच्या संधी सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण होणार असल्याचे प्रतिपादन अभिता कंपनीचे संचालक संदीप शेळके यांनी केले. या प्रकल्पाच्या माध्यमातून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना ग्रेडिंग, बॉक्सिंग, वॉशिंग, संत्रा साल प्रक्रिया केंद्र अशा विविध सुविधा मिळणार आहेत. तसेच सोनाळा संत्री म्हणून पूर्ण महाराष्ट्रात याची ओळख निर्माण होईल असे मत यावेळी जयश्रीताई शेळके यांनी बोलताना सांगितले. पूर्ण विदर्भातील संत्रा प्रक्रिया केंद्र म्हणून शेतकरी बांधवांसाठी हा प्रकल्प उभारला गेला असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
अभिता ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीच्या वतीने सोनाळा येथे संत्रा प्रक्रिया उद्योगाची आज सुरुवात करण्यात आलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोनाळा परिसर हा संत्रा बेल्ट म्हणून ओळखला जातो. या परिसरामध्ये प्रचंड असं संत्र्याचं उत्पादन आहे. तर या उत्पादनाला जो काही त्यावर प्रक्रिया करण्यात यावी, त्याचबरोबर योग्य भाव मिळावा यासाठी या प्रकल्पाचं या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेला आहे. याचा पहिला टप्पा आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. यामध्ये संत्र्याचं वॉशिंग करणे, क्लिनिंग करणे, ग्रेडिंग करणे, वॅक्सिंग करणे आणि वॉशिंग, त्याच्याबरोबर पॅकिंग करणे ही प्रक्रिया या ठिकाणी आज सुरू झालेली आहे. यानंतरचा पुढचा टप्पा संत्र्याचा ज्यूस बनवणे, त्याचबरोबर पल्पवर प्रक्रिया करणे, या सर्व वेगवेगळे उद्योग लवकरच येणाऱ्या तीन महिन्यामध्ये या ठिकाणी सुरू होणार.
ताई ताई तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आता सध्या लोकसभेची निवडणूक आहे, ज्यामध्ये सध्या आपली चर्चा सुरू आहे, याबद्दल आपण थोडक्यात बोलायचं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलायचं झालं तर त्याचा आणि या प्रोजेक्टचा कुठलाही संबंध नाही आहे. निश्चितच लोकसभेसाठी मी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मागितलेली आहे आणि आघाडीकडून आघाडीच्या तिन्ही पक्षांचा मिळून जर काही निर्णय होत असेल, वरिष्ठ पातळीवर जर काही आदेश तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी जर दिला तर निश्चितपणे लोकसभा निवडणूक लढण्याची माझी इच्छा आहे.